विठ्ठल माऊलींसाठी आपण जो टिळा लावतो तो आज आपण बनवणार आहोत. इथे मी काळ्या कलरची लोकर वापरली आहे, पिवळ्या कलरची लोकर वापरली आहे, एक पॉईंट सेवन फाय एम एमचा हुक वापरला आहे आणि सीझर वापरणार आहे. तर आपण बनवूया. आधी आपण ब्लॅक लोकरने वर्क करणार आहोत. पहिले आपण मॅजिक रिंग घेऊया, एक स्लिप not लावून मॅजिक रिंग घेऊन घेऊ, मग एक स्लिप not लावूया, मग त्याच्यावरती आपण टू चेन घेऊ, वन टू. आता आपल्याला ह्या मॅजिक रिंगमध्ये पंधरा डबल क्रोशे करायचे आहे. First double crochet, second double crochet, third double crochet, four double crochet, five double crochet, असे आपल्याला पंधरा डबल क्रोशे कंप्लीट करायचे. आता लास्टला आपण मॅजिक रिंगचा हा लास्ट दोरा सुटलेला आहे त्याला आपण पॅक करून घेऊया. पॅक केलं, टाईट करून घ्यायचं, सर्कल टाईट केलं. आता हा जो स्टार्टिंगचा जो फर्स्ट आपण चेन घेतली होती टू चेन, त्याचा हा जो लास्टचा चेनचा भाग आहे इथे आपल्याला स्लिप स्टिच घ्यायची आहे. असे एकूण आपले पंधरा डबल क्रोशे झाले आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला जेव्हा वर्क करतो तेव्हा हा जो स्टार्टिंगला आपण दोन चेन घेतलेल्या होत्या त्यांना काउंट नाही करायचे, त्याच्यानंतरचे जे पंधरा डबल क्रोशे केले त्यांना काउंट करायचे. आता नेक्स्ट आपण येल्लो कलरची लोकर वापरू. इथे आपण लोकरला कट करून घेऊया. आता आपण इथे येल्लो कलरच्या पिवळ्या कलरच्या लोकरला आपण ॲड करू. स्लिप not लावून घेऊया. Two chain, one two chain घेतल्या. इथेच आपल्याला डबल क्रोशा करायचा आहे.
सेम स्टिचमध्येच परत एकदा डबल क्रोशा करायचे आहे. असा डबल क्रोशा झाल्यानंतर आपल्याला नेक्स्ट स्टिचमध्ये नेक्स्ट स्टिचमध्ये आपल्याला सॉरी नेक्स्ट स्टिचमध्ये आपल्याला पुन्हा डबल क्रोशा करायचा आहे दोनदा. पुढच्या चेनमध्ये पण आपल्याला दोनदा डबल क्रोशा करायचा आहे. नेक्स्ट चेनमध्ये परत दोनदा डबल क्रोशा. इथे आधी आपण हे धागा काट करून घेऊया. आता आपल्याला आधी आपण एक दोन तीनदा आपण डबल क्रोशे केले आहेत. आता आपल्याला एकूण सात वेळेस डब सात एकूण सात स्टिचमध्ये आपल्याला डबल क्रोशा करायचे. तीन स्टिचेसमध्ये डबल क्रोशे झाले, अजून चार स्टिचेसमध्ये आपल्याला डबल क्रोशे करून घ्यायचे आहे. चार, चौथ्या ह्याच्यात डबल क्रोशा दोनदा करायचा आहे. पाचव्या ह्याच्यात पण डबल क्रोशा दोनदा करायचा आहे. सहाव्या ह्याच्यात पण डबल क्रोशा करायचा आहे दोनदा. तर सातव्या ह्याच्यात पण आपण डबल क्रोशा करून घेऊया.
एकूण सात स्टिचेस झाली का आपण काउंट करूया. One two three four five six seven असे सात दुने चौदा डबल क्रोशे आपले सात स्टिचवर तयार झाले आहेत. आता आपण नेक्स्ट स्टिचवरती म्हणजेच आठव्या स्टिचवरती आपल्याला वर्क करायचं आहे. तर आता आपण आठव्या स्टिचवरती ट्रिपल क्रोशा घेऊया. आठव्या स्टिचमध्ये म्हणजे हा एक सेंटर येतो आपला, आठवा स्टिच म्हणजे सेंटर मधला भाग येतो, तिथे आपल्याला ट्रिपल क्रोशा घ्यायचा आहे. One time, two time, three time, म्हणजे हा जो लूप आहे हा काउंट न करता सो पुढचे दोन लूप घेतो त्याला आपण ट्रिपल क्रोशा म्हणतो. मग आठव्या स्टिचमध्ये आपण ट्रिपल क्रोशा घेणार आहोत. पहिल्या दोन लूपमधून धागा ओढायचा आहे, नंतर परत दुसऱ्या दोन लूपमधून धागा म्हणजेच लोकर ओढायची आहे. लास्ट टू लूपमधून पण लोकर ओढून घेऊया. हा झाला ट्रिपल क्रोशा एक आठव्या स्टिचमध्ये झाला आहे. आता आपल्याला डबल ट्रिपल क्रोशा बनवायचा आहे. पहिले आपल्या लूपवर दोनदा आपण सुईने वेढा घेतला, आता आपण तीनदा घ्यायचा आहे. One time, two time, three time, म्हणजे किती वन टू थ्री हे थ्री लूप आपल्या सुईवरती आहेत. आता आपण सेम स्टिचमध्ये म्हणजे आठव्या स्टिचमध्ये आपल्याला वर्क करायचं आहे. पुन्हा आपल्याला दोन लूपमधून लोकर ओढून घ्यायची आहे, पुन्हा दोन लूपमधून लोकर ओढून घ्यायची आहे, पुन्हा दोन लूपमधून लोकर ओढून घ्यायची आहे, लास्टमध्ये पण पुन्हा दोन लूपमधून लोकर ओढून घ्यायची आहे. सेम अपोजिट साईडला पण आपल्याला हीच प्रोसिजर पुन्हा करायची आहे, पण आता सेम स्टिचमध्ये आपल्याला पुन्हा एकदा ट्रिपल क्रोशा करायचा. One time, two time, same स्टिचमध्ये दोन लूपमधून लोकर ओढली, अजून पुन्हा एकदा दोन लूपमधून पुन्हा दोन लूपमधून आपण ओढून घेतली लोकर. हा झाला आपला मधला भाग पूर्ण. आठवा स्टिचमध्ये हे वन टाईम ट्रिपल क्रोशा, मग परत डबल ट्रिपल क्रोशा, मग पुन्हा अपोजिट साईडला वन ट्रिपल क्रोशा सेम स्टिचमध्ये घेतला आहे. तर आता आपल्याला पुढे साती स्टिचमध्ये आपल्याला सॉरी साती स्टिचमध्ये आपल्याला डबल क्रोशा करायचा आहे, म्हणजेच पुन्हा चौदा, एकूण आपले टोटल चौदा डबल क्रोशा येतील.
नेक्स्ट स्टिचमध्ये आपण डबल क्रोशा करूया, अपोजिट साईडला, विरुद्ध साईडला. सॉरी, एका याच्यात दोन डबल क्रोशे करायचे आपल्याला. एक, दुसऱ्या स्टिचमध्ये पुन्हा दोन डबल क्रोशे, तीन, असं आपण लास्टपर्यंत कंप्लीट करून घेऊया. आता आपण इथे लास्टला स्लिप स्टिच लावून घेऊया. ही झाली आपली स्लिप स्टिच. आता आपण वन चेन घेऊ आणि सेम स्टिचमध्येच आपल्याला हाफ डबल क्रोशा करायचा आहे. आता इथे सेम स्टिचमध्ये आपल्याला हाफ डबल क्रोशा करायचा आहे. हा झाला हाफ डबल क्रोशा. आता नेक्स्ट फिफ्टीन फिफ्टीन स्टिचेसमध्ये म्हणजे पंधरा साकळ्यांमध्ये आपल्याला हाफ डबल क्रोशा करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, चौदा आणि हा एक पंधरा, असे पंधरा हाफ डबल क्रोशा तयार झाले आपले. आता हा जो सेंटर आहे इथे इथे आपल्याला वन हाफ डबल क्रोशा आणि वन डबल क्रोशा घ्यायचे आहे आणि पुन्हा हाफ डबल क्रोशा घ्यायचा आहे. पहिले आपण सर्व काउंट करून घेऊया. पहिला half double crochet one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen आणि हा फिफ्टीन. जो मधला सेंटर आहे तिथे पुन्हा आपल्याला हा जो लास्ट, सॉरी इथे एक मिनटं परत एकदा काउंट करते. One two one two three four five six seven eight nine ten one twelve thirteen fourteen fifteen, हे झाले फिफ्टीन सिंगल क्रोशा. आता जिथे आपण डबल ट्रिपल क्रोशा घेतला होता तो मधला भाग, तिथे आपल्याला हाफ डबल क्रोशा घ्यायचा आहे. एक एक डबल क्रोशा सेम स्टिचमध्ये घ्यायचा आहे, पुन्हा त्या स्टिचमध्ये एक हाफ डबल क्रोशा घ्यायचा आहे आणि नेक्स्ट साईडला अपोजिट साईडला पुन्हा आपल्याला पंधरा डबल क्रोशा करून घ्यायचे आहे. जो मिडल पॉईंट येतो त्याच्यावर बरोबर मिडल पॉईंटवरती जे स्टिचेस सांगितले आहे तेच घ्यायचे असतात आपल्याला. आपण एकूण फिफ्टीन डबल क्रोशा बनवून घेऊया. आता आपण लास्टला स्लिप स्टिच लावून घेऊया.
आता आपल्याला सेम सेम ठिकाणी पुन्हा वन चेन घेऊन स्लिप स्टिच घ्यायची आहे. आता नेक्स्ट आपण चेनमध्ये पुन्हा एक स्लिप स्टिच घेणार आहोत. पुन्हा नेक्स्ट स्टिचमध्ये स्लिप स्टिच घेणार आहोत. अशा आपल्याला चौदा स्टिचेसमध्ये चौदा साखळ्यांमध्ये चौदा स्लिप स्टिच घ्यायचे आहेत. एक दोन तीन चार झाले, पाच, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, चौदा झाले. आता हे चौदा स्लिप स्टिच झाले. हा भाग थोडासा आपला वळणारच आहे, त्याला नंतर प्रेस करून घेऊ आपण. हे झाले चौदा स्लिप स्टिच. आता पुढे आपल्याला पुढच्या स्टिचमध्ये एक सिंगल क्रोशा घ्यायचा आहे. सिंगल क्रोशा घेतला एक स्टिचमध्ये. पुढच्या स्टिचमध्ये आपल्याला एक हाफ डबल क्रोशा घ्यायचा आहे. आणि जो मधला भाग येतो तिथे आपल्याला वन हाफ डबल क्रोशा घ्यायचा आहे. आता आपण इथे वन मधल्या इथे आपण हाफ डबल क्रोशा घेतला एक. आता त्याच्यावर दोन चेन घ्यायच्या, वन आणि टू. तर आता आपल्याला फर्स्ट चेनवरती स्लिप स्लिप स्टिच घ्यायची आहे.
फर्स्ट स्टिचवरती आपल्याला स्लिप स्टिच घ्यायची आहे. नंतर हे जे दोन लूप दिसत आहे इथे पण आपल्याला स्लिप स्टिच घ्यायची आहे. फर्स्ट लूप, सेकंड लूप मधून आपण पुन्हा लोकर ओढून घेऊया आणि स्लिप स्टिच लावून घेऊया. हा झाला पिकोट. आता आपल्याला पुढे पुन्हा एकदा हाफ डबल क्रोशा सेम स्टिचमध्येच करायचा आहे. सेम स्टिचमध्ये हाफ डबल क्रोशा करायचा आहे, सेम स्टिचमध्ये. हा झाला पिकअप पॉईंट. आता नेक्स्ट आपल्याला वन हाफ डबल क्रोशा घ्यायचा आहे अपोजिट साईडला. जसं आपण लास्टला इथे केलं होतं तसंच अपोजिट साईडला आपल्याला वन हाफ डबल क्रोशा, परत एकदा सिंगल क्रोशा आणि आता आपण उरलेले सर्व स्टिचेसला आपण स्लिप स्टिच लावून घेऊया. चौदा स्लिप स्टिच येतील. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen आणि हा एक लास्ट फोर्टीन. आणि लास्टला आपण क्लोज करूया वन स्लिप स्टिचने. वन चेन घेऊन यार्न कट करून घेऊ. हा झाला आपला थोडं व्यवस्थित प्रेस केलं ना का याला आपण कसं आहे लोकरीवरती डिपेंड असतं. थोडी जाड लोकर, ॲक्रेलिक लोकर असली ना हंड्रेड पर्सेंट कॉटन, तर त्याच्याने हा भाग वळत नाही. पण माझ्याकडे सिम्पल कॉटन आहे, साधी उलन, त्याच्यामुळे थोडासा हा वळताना दिसतोय तुम्हाला भाग. आता आपण हा हाईड करून घेऊया दोरा. हे सर्व दोरे हाईड करून घ्यायचे. हा झाला आपला विठ्ठल माऊलींचा टिळा तयार. याचा वापर आपण तोरणाच्या पट्टीमध्ये, परत आपण याला किचन म्हणून फक्त याला आपण डबल करायचं आहे. ह्या पार्ट दोन करून त्याला जॉईन करायचे, त्याच्यामधून आपण पुन्हा त्याला किचन अटकवून त्याला किचन म्हणून पण विठ्ठल माऊलींचा टिळा बनवू शकतो. हा झाला तर आपला विठ्ठल रुक्मिणी माऊलींचा टिळा.